C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जय बाबाजी, जय पारेश्वर. आपणास कळविण्यास अत्यंत आनंद होत आहे की सालाबादप्रमाणे याही वर्षी दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भगवान श्री पारेश्वराचा भव्य सत्तेचाळीसावा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त भव्य दिव्य जपानुष्ठान, अखंड नंदादीप यज्ञोपचार, अखंड नामजप जगद्गुरू जनार्दन स्वामींचे आश्रम सानिध्यात या पालखेड गावाचे जागृत ग्रामदैवत श्री पारेश्वरांचे सानिध्यात सोहळा आयोजित करण्यात आला आहे. जय बाबाजी भक्त परिवार व श्री पारेश्वर भक्त परिवार यांचे सहकार्याने येथील जागृत दैवत श्री पारेश्वराचे प्रख्यात भक्त थोर संत विभूती राष्ट्रसंत श्री संत जनार्दन स्वामींना साक्षात भगवान श्री पारेश्वर, माता पार्वती व श्री गणेश समवेत नंदीवर बसून स्वामींना दर्शन दिले आहे. तेव्हापासून हे जागृत दैवत पारेश्वराचे अखंड सत्कार्य सेवावृत्त बाबाजींचे तदनंतर देखील अव्याहतपणे जय बाबाजी भक्त परिवारातर्फे वर्धापन दिनानिमित्त भागवत भक्तीचा हा प्रवाह अखंड भक्तीच्या रूपाने वाहत आहे. श्री क्षेत्र पालखेड येथे जागृत श्री पारेश्वर प- मंदिर, पालखेड, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे राष्ट्रसंत जगद्गुरू मौनगिरी श्री संत जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी एक हजार आठ महामंडलेश्वर जगद्गुरू श्री संत शांतिगिरी महाराज यांचे भव्य स्वागत व सत्कार सोहळा समस्त पालखेड गावकरी व पंचक्रोशीतील समस्त जय बाबाजी भक्त परिवारातर्फे श्री क्षेत्र पालखेड आश्रम येथे करण्यात येणार आहे. सत्तेचाळीसावा वर्धापन दिन दिनानिमित्त जय बाबाजी साप्ताहिक अखंड जपानुष्ठान यज्ञ, अखंड नंदादीप नामजप सोहळा जय बाबाजी भक्त महिला व पुरुष यांचे सहभागाने पार पडत आहे. तरी आपण सर्व बाबाजी भक्त परिवाराने जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे ही विनंती. तसेच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भागवताचार्य, शिवपुराण कथाकार, हरिभक्त परायण सौ गीतांजलिताई नाशिक यांचे मुखारविंदद्वारे साक्षात श्री पारेश्वराचे सानिध्यात श्रवण करण्याची सुवर्ण संधी आपणास लाभली आहे. तसेच जगद्गुरू शांतिगिरी महाराज यांचे स्वागत, सत्कार, पूजन देखील होणार आहे. त्यानंतर समारोप प्रसंगी भव्य दहीहंडी उत्सव व संपूर्ण गावातून स्वामींच्या रथाची भव्य मिरवणूक नाचत वाजत गाजत मोठ्या उत्साहात निघणार आहे. तरी या भव्य दिव्य पर्वणीचा सर्व भक्तांनी लाभ घ्यावा. जय बाबाजी, जय पारेश्वर. सौजन्य सेवा जय बाबाजी भक्त डॉक्टर श्री संतोष भानुदास गायकवाड पालखेडकर. संपर्क क्रमांक पंच्याण्णव अठरा अठ्ठ्याण्णव शहाण्णव शून्य पाच.